नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अंड्याची एकदम मस्त रेसिपी बनवतोय जी की लहान मुलांना फार आवडेल. तर सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, आपली रेसिपी बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या घेतलेल्या आहेत. आता या वाट्यांना आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचे. तर इथे पहा, ब्रशच्या साहाय्याने मी या वाट्यांना तूप लावतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. इथे मी तिन्ही वाट्यांना तूप लावून घेतलेलं आहे. आता या प्रत्येक वाट्यांमध्ये एक एक अंड फोडून घालायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे मी अंड दुसऱ्या वाटीमध्ये फोडून घेतलंय आणि ते अंड याच्यामध्ये घालून घेतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्टसुद्धा याच्यामध्ये अंड फोडून घेऊ शकता. इथे पहा, तिन्ही वाट्यांमध्ये मी अंडी फोडून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर लाल मिरची पावडर घालते. तर पहा, अशा प्रकारे लाल मिरची पावडर चिमटीने घालायची आहे. तर खूप जास्त नाही, अशा प्रकारे चिमटीनेच याच्यावरती लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर घातल्यानंतर याच्यामध्ये अशाच प्रकारे मी हळद घालून घेतेय. हळद घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तर मी गरम मसाला घालून घेते आणि गरम मसाला घातल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्त सुद्धा नाही. आता मी या तिन्ही वाट्यांमध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता याच्यावरती कोथिंबीरचे एक एक पान घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त कोथिंबीर सुद्धा घालू शकता. इथे पहा, मी एक कढई घेऊन त्याच्यामध्ये पाणी हे गरम होण्यासाठी ठेवलंय आणि या पाण्यामध्ये मी एक रिंग घालून ठेवलेली आहे. आता याच्यावरती आपण आपण ज्या वाट्या आहेत ज्याच्यामध्ये आपण अंडी फोडून ठेवलेली आहेत ते ठेवायची आहेत. तर पहा, अशा प्रकारे मी ह्या वाट्या ठेवून घेतेय. तर इथे मी तिन्ही सुद्धा वाट्या ठेवलेल्या आहेत. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि हे अंड उकडून घ्यायचंय. तर आता आपण अंड उकडून देऊयात. इथे आता पहा, दहा मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. मस्त, तुम्ही पाहू शकता या वाट्यामधले अंड ते किती दिसतानाच किती छान दिसतंय. आता हे अंड उकडलं गेलंय की नाही ते पाहूयात. तर इथे पहा, मी एक टूथपिक घेतलंय. आता हे घालून पाहूयात. पहा, टूथपिकला थोडंसुद्धा हे अंडचं चिकटत नाहीये. याचाच अर्थ अंडी उकडली गेलेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आता हे जे वाट्या आहेत त्या मी बाजूला काढून घेते. इथे पहा, हे ज्या उकडलेल्या अंडीच्या वाट्या आहेत त्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. ही थोडंसं थंड झालेलं आहे. आता पहा, चमच्याची जी मागची बाजू आहे त्याच्या साहाय्याने हे अंड आपल्याला वाटीतून बाजूला काढून घ्यायचंय. तर हे पहा, अगदी अलगद हे अंड याच्यातून बाहेर निघालेलं आहे. पहा, वाटीला थोडंसुद्धा चिकटलेलं नाहीये. हे अंड छान उकडलं गेलेलं सुद्धा आहे आणि याचबरोबर आपण त्याला तूप लावलेलं होतं वाटीला, त्यामुळे सुद्धा हे अंड थोडंसुद्धा चिकटलेलं नाहीये वाटीला. आता हे जे उकडलेलं अंड आहे ते मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये ठेवून घेते.
पहा किती छान दिसतंय दिसतानाच. आता अशाच प्रकारे ही दोन्ही सुद्धा अंडी या वाटीतून बाजूला काढून घ्यायची आहेत. तर पहा हे सुद्धा अंड किती छान उकडलं गेलेलं आहे, दिसताना सुद्धा फार सुरेख दिसतंय. इथे पहा मी तिन्ही सुद्धा अंडी वाटीतून बाजूला काढून घेतलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान दिसतायत. ही अंडी तुम्ही मुलांना किंवा घरातल्यांना अशी सुद्धा देऊ शकता, फार छान लागतात, किंवा तुम्ही याची भाजी सुद्धा बनवू शकता. तर आता आपण याची भाजी बनवून घेऊयात. तर भाजी बनवून घेण्यासाठी याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. याचबरोबर अर्धा टोमॅटो घालायचा आहे किंवा एक लहान टोमॅटो असेल तरी सुद्धा चालेल. यानंतर नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हे सुद्धा घालून घेऊयात. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पहा आता हे वाटण असंच आपण वाटून घ्यायचंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे वाटण भाजून सुद्धा घेऊ शकता. तर आता हे आपण वाटून घेऊयात. तर इथे पहा मी वाटण वाटून घेतलंय, छान बारीक असं वाटून घेतलंय. आणि हे वाटण वाटून घेत असताना मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाहीये, असंच हे वाटण मी बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण आपलं तयार आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर पहा भाजी बनवून घेण्यासाठी इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये आता आपण दोन पळी तेल घालून घेऊयात. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आता जे वाटण आपण वाटून घेतलेले ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय आणि वाटण घातल्यानंतर हे वाटण आता तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर दोन तीन मिनिट चांगलं हे आपण परतून घेऊयात, कारण हे वाटण आपण भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे आता हे वाटण तेलामध्ये घातल्यानंतर छान परतून घ्यायचंय. तर आता दोन तीन मिनिट हे छान परतून घेऊयात. इथे पहा वाटण परतून झालेलं आहे, याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. अशाच प्रकारे तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचंय. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि याचबरोबर एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. इथे तुम्ही भाजी बनवताना जो मसाला वापरत असाल तो इथे वापरला तरी सुद्धा चालेल आणि हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. मसाले घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ इथे मी या स्टेजला घालते म्हणजे ते मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होईल आणि ग्रेव्ही छान टेस्टी बनेल. तर मीठ घातल्यानंतर आता हे जे मसाले आहेत ते आपण एक ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तर एखादा मिनिट आता हे मसाले आपण ग्रेव्हीमध्ये परतून घेऊयात.
इथे पहा, मसाले ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहेत, छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर पहा, जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते थोडंसं मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं होतं, ते धुवून मी पाणी याच्यामध्ये घालतीये आणि थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि जेवढी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी हवी आहे या ग्रेव्हीची यानुसार याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करून घालायचं आहे. तर पहा, मी एवढंसं पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. हे पहा, तुम्हाला ज्या प्रकारे हवं असेल त्या प्रकारे तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. मिक्स केल्यानंतर आता या भाजीला उकळी येऊन देऊयात. इथे पहा, भाजीला उकळी आलेली आहे, छान तरीसुद्धा सुटलेली आहे. इथे आता आपली ग्रेव्ही तयार आहे, म्हणजेच रस्सा तयार आहे. तर जी उकडलेली अंडी आहेत ते आता याच्यामध्ये एक एक करून सोडून घालायची आहेत आणि मिक्स करून घेऊयात. तर पहा, इथे आपली अंडा करी किंवा अंडा मसाला तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. चला तर इथे आता आपली वेगळ्या पद्धतीने बनवलेली अंड्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही ही अंडी उकडल्यानंतर तशी सुद्धा खाऊ शकता किंवा अशा प्रकारे भाजी बनवून सुद्धा खाऊ शकता. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.